ते तुमचं बँक खातं, मोबाईल फोनपर्यंत अनेक गोष्टींवर होऊ शकतो. यामध्ये LPG सिलेंडरच्या किमतीपासून क्रेडिट कार्डच्या नियमांपर्यंत सर्व गोष्टींचा समावेश आहे. त्यामुळे 1 जुलैपासून होणारे मोठे बदल लगेच जाणून
1 जुलैपासून महागाई वाढणार. या 10 वस्तूची किमती आता खूप वाढणार. येणाऱ्या 1 जुलैपासून घरातील खाण्यापिण्याच्या वस्तू तसेच घरगुती गॅस सिलेंडर, स्टेट बँकेतील ग्राहक, पोस्ट बँकेतील, परत ना महाराष्ट्र बँक ऑफ इंडिया या बँकेतील नियमामध्ये बदल होतोय. तसेच ATM card असेल, पेट्रोल डिझेलच्या किमती असतील, पिवळे व केशरी रेशन कार्ड असेल, अशा मोठ्या 10 नियमामध्ये आता मोठा बदल होतोय. 1 जुलैपासून काही गोष्टी महागणार आहेत तर काही नियमामध्ये बदलसुद्धा होतोय. त्याचा परिणाम आता सर्वसामान्य जनतेवर कसा बसणार आहे, यामध्ये सर्वात भयंकर महागाई होणार आहे. ती म्हणजे घरातील लागणाऱ्या खाण्यापिण्याच्या वस्तू 2025मधील सर्वात मोठे बदल व भयंकर महागाई 1 जुलै 2025पासून होत आहे. त्यामुळे तुमच्या खिशावर कोणताही परिणाम होऊ नये असे वाटत असेल तर नेमकं कोणकोणते बदल होणार आहे, कोणकोणत्या वस्तू महागणार आहे नक्की बघा. 1 जुलैनंतर राज्यातील वस्तू मिळतील दुप्पट भावात. आज या 10 वस्तू खरेदी करून ठेवा किंवा 1 जुलैनंतर आपल्या रोजच्या जीवनातील 10 वस्तूचे भाव थेट दुप्पट होणार आहे. मागच्या महिन्यामध्ये अमेरिका भारतावर टॅक्स लावणार होते, त्यामुळे या 10 वस्तू प्रचंड महागणार होतं. परंतु अचानक अमेरिकेने भारतावर टॅक्स लावण्याचे नाकारले, त्यामुळे कोणत्या वस्तू महाग झाल्या नाहीत. परंतु आता सर्वसामान्य जनतेवर एक मोठं संकट आलेलं आहे, ते म्हणजे आणि याचं इस्रायल आणि इराण याचं युद्ध सुरू आहे, त्याचा परिणाम आता आपल्या भारतातील वस्तूवर पडणार आहे. आता या 10 वस्तू प्रचंड महाग केल्या जाणार आहे, ज्याचा परिणाम सर्वसामान्य जनतेवर आता पडणार आहे. तुमच्या घरातील या 10 वस्तू आता महाग होणार आहे. या 10 वस्तू आता खरेदी करून ठेवायच्या आहेत. या सर्व वस्तू तुम्ही आता खरेदी करून ठेवल्या नाही तर जसजसे जुलै महिना जवळ येईल तसतसे या वस्तू महाग होत जातील. त्यामुळे तुमच्या खिशावर कोणताही परिणाम होऊ नये असं वाटत असेल तर आजच या 10 वस्तू खरेदी करून ठेवा, कारण या 10 वस्तूची किंमत ती 1 जुलैनंतर डबल होणार आहे. याचं कारण म्हणजे तर इराण आणि इस्रायलमधील युद्ध सुरू झालेलं आहे. यामधील काही वस्तू याचा देशांतून मागवले जातात, त्यामुळे त्याची किमती आता डबल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जगात आर्थिक मदतीचे सावट निर्माण झालेले आहे. जर तुम्हाला या वाढत्या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर आजच या 10 वस्तू खरेदी करून ठेवा. 1 जुलैनंतर मोठे मोठे नियम आता बदलता येणार आहेत. यामध्ये Bank of India, Maharashtra bank, post office तसेच स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेतील ग्राहकांसाठी महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. जर तुम्ही या सूचनेचे पालन नाही केलं तर तुमच्या योजना बंद होतील. पेन्शन येत असेल तर पेन्शन बंद होतील. तसेच जर तातडीने जुलैच्या आतमध्ये जर तुम्ही कामे केली तर तुमच्या बँकेमध्ये पैसे ठेवता येणार येणार नाही, तसेच काढता देखील येणार नाही. त्यामुळे तुम्ही 2025मधील सर्वात मोठे 1 जुलै 2025पासून होत आहेत. यामध्ये काही वस्तूची किमती महागणार आहे, तर काही नियम बदल होते, त्याचा परिणाम तुमच्या खिशावर होणार आहे. त्यामुळे सर्वांनी यापासून कसं वाचायचं आहे, कोणत्या वस्तू आत्ताच खरेदी करून ठेवायचं आहे, बँकेच्या ग्राहकाशी नेमकं काय करायचं आहे. तुमच्या घरामध्ये घरगुती गॅस सिलेंडर असेल तर तुम्हाला तातडीने एक काम करायचं आहे, 1 जुलैच्या आतमध्ये करायचं सांगितलं आहे. पहिल्यांदा पाहूया की कोणत्या वस्तू 1 जुलैनंतर महाग होणार आहे आणि त्यानंतर नियमामध्ये बदल होणार आहे. नक्कीच बघायचं आहे. तुमच्या घरातील लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तू आहेत, या 10 वस्तू आजच खरेदी करून ठेवा, कारण 1 जुलैनंतर तुमच्या याच वस्तू दुप्पट किंमत देऊन घ्याव्या लागतील. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत या 10 वस्तू ज्या जुलैनंतर या वस्तू महाग होणार आहे. अतिशय धक्कादायक वाटणे आले आहे. ही महागाईत आपल्याला सगळ्यांना खिशाला कात्री लावणार आहे. 1 जुलैनंतर आपल्या रोजच्या जीवनातील अत्यावश्यक 10 वस्तूचे भाव थेट दुप्पट होणार आहे. विचार करा, पुढच्या महिन्यातून तुमच्या महिन्याचा जो खर्च आहे तो वाढणार आहे. तुमच्या घराचं बजेट पूर्णपणे बिघडणार आहे. तुम्हाला जर या वाढत्या महागाईच्या झटक्यापासून वाचायचं असेल तर आजच या 10 वस्तू खरेदी करून ठेवा, कारण 1 जुलैनंतर या वस्तूसाठी तुम्हाला दुप्पट पैसे मोजावे लागतील. तर जाणून घेऊयात आपण कोणते या 10 वस्तू आहेत. तसेच 1 जुलैनंतर काही नियमामध्ये देखील बदल करण्यात आले आहे. State Bank of India, Bank of India, Maharashtra Bank, post office या बँकेत खाते असणाऱ्या नागरिकांसाठी अत्यंत तातडीची सूचना आली आहे. त्यामुळे सर्वच नागरिकांना हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघणं गरजेचं आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला 1 जुलैनंतर कोणत्या 10 वस्तू महागणार आहे, तुम्हाला कोणत्या वस्तू भावाने खरेदी करावी लागतील याची यादी तुम्हाला सांगणारच आहे. पण तुम्हाला महागाईपासून वाचायचं असेल तर सोपे उपाय देखील मिळवायचे आहेत, तर तुम्हाला सांगणार आहे या व्हिडिओमध्ये. अजिबात वेळ घालवू नका, हा व्हिडिओ पूर्ण पहा. पहिली वस्तूचे भाव 1 जुलैनंतर मोठ्या प्रमाणात वाढणार आहे. ती वस्तू आहे खाद्यतेल. सध्या तेलाचे भाव वाढत आहे. नागरिकांवर लक्षात घ्या, मागच्या महिन्यात तेलाची किमती वाढणार होत्या, परंतु अचानक अमेरिकेने भारतावर टॅक्स लावण्याचे नाकारले, त्यामुळे वाढले नाही. परंतु या 10 वस्तूची किमती आता 100% वाढणार आहे. त्यामुळे काळजीपूर्वक लक्ष द्यायचं आहे. त्या 10 वस्तू आता तुम्ही आत्ताच खरेदी करून ठेवा, कारण इराण आणि इस्रायलमध्ये युद्ध सुरू आहे, त्यामुळे या वस्तू भयंकर महागणार आहे. बँकेच्या खातेधारकांसाठी सर्वात मोठी बातमी देखील आलेली आहे, त्यांनी सुद्धा लक्षपूर्वक बघायचं आहे. मागील वर्षभरात खाद्यतेलाची किमती जवळपास 30% वाढ झाली आहे. मग आता 1 जुलैनंतर ते थेट दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जर तुम्हाला पुढील काही महिन्यासाठी तेल साठवून ठेवायचं असेल तर तुम्हाला पुढील काही महिन्यासाठी आत्ताच ही खरेदी आजच खरेदी करायची आहे. तेलाच्या किमतीचा कळस गाठणार आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, रोजच्या जीवनातील आणखी एक महत्त्वाची वस्तू ती म्हणजे तिचे देखील भावात वाढ होणार आहे. 2 नंबरची वस्तू आहे. किंमत आता वाढल्यामुळे तुमच्या घरच्या बजेटवर, तुमच्या महिन्याच्या खर्चावर प्रचंड परिणाम होणार आहे. ती म्हणजे डाळ आणि कडधान्य. आपल्या रोजच्या जीवनात याचा देखील वापर होत असतो. महागाईमुळे डाळी, कडधान्य भाव देखील वाढणार आहे. गेल्या काही महिन्यात डाळीच्या किमतीत 20% वाढ झाली आहे. आता ती दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे शक्य असल्या डाळीचा देखील साठा करून ठेवा. डाळीच्या किमतीत जर पाहताच वेगळे आहे. पण असा आता एक अशी तिसरी गोष्ट आहे जी तुम्हाला दररोजच्या जीवनामध्ये दररोजच्या आहारात कमीत कमी दिवसात 3 वेळा लागतच असते. तुमच्या जिभेला गोडवा देणारी वस्तू. आता तिचा भाव ऐकून तुमचं तोंड कडू पडणार आहे. ती म्हणजे साखर. तिसरी वस्तू आहे साखर. चहा, कॉफी असू द्या किंवा गोड असणारे दुसरे एखादं गोड पदार्थ असू द्या, साखरेशिवाय पूर्ण होत नाही. मागील वर्षी साखरेच्या दरात 15% वाढ झाली. आता तो भाव देखील दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्यामुळे साखर देखील तुम्ही आत्ताच खरेदी करून फायदेशीर ठरू शकतात. आता गोड पदार्थ नंतर आपण बोलूयात तिसऱ्या व चौथ्या गोष्टीविषयी, वाहनांविषयी. ती म्हणजे पेट्रोल आणि डिझेलचे भाव. पेट्रोल आणि डिझेलचे भाव देखील 1 जुलैनंतर प्रचंड प्रमाणात वाढणार आहे. आता पहा, पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीवर काय फरक पडणार आहे. पहा, चौथी वस्तू आहे पेट्रोल आणि डिझेल. गेल्या 6 महिन्यात पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत सरासरी 10% वाढ झाली. आता ते दुप्पट होण्याची शक्यता आहे. त्याचा थेट परिणाम तुमच्या प्रवास खर्चावर आणि प्रवासामुळे वाढणारे तर गोष्टींच्या खर्चावर होणार आहे. त्यामुळे शक्य असल्यास आपल्या वाहनामध्ये, आपल्या गाड्यांमध्ये पुरेसे पेट्रोल डिझेल महिनाभराच्या आधीच भरून ठेवा. तेल कंपन्या दर महिन्याच्या 1 तारखेला किमतीने नवीन संशोधन करतात, किंमत ठरवत असतात. त्यामुळे नक्कीच 1 जुलैनंतर पेट्रोल आणि डिझेलच्या किमतीत वाढ पाहायला मिळू शकते. त्यामुळे 30 जूनच्या आधीच तुम्ही तुमच्या गाडीमध्ये पेट्रोल भरून ठेवा. आता पुढची गोष्ट आहे जी महिलांना खूप आवडीची आहे आणि तिचा भाव भरपूर दिवसापासून वाढत आहे आणि तो किती वाढणार आहे याविषयी प्रत्येक महिलांची, पुरुषांच्या तोंडी एकच वाचत आहे, ते म्हणजे सोनं. होय, सोनं ही एक सुरक्षित गुंतवणूक मानली जाते आणि दागिनेकरता महिलांसाठी कायमच एक लोकप्रियता विषय आहे सोनं. मागील एका वर्षात सोन्याचा भाव 25% वाढ झाली आहे. या 6 महिन्यात देखील पार करते आणि येणाऱ्या काही दिवसात 1 लाख रुपयाच्या पुढे हे सोनं जाणार आहे. त्यानंतर औषध, भाजीपाला, दूध अशा प्रकारच्या महागाई होणार आहे. परंतु या वस्तू आपण आधीच घेऊन ठेवू शकत नाही. परंतु जेवढे काही तुम्हाला खरेदी करायचं आहे त्यामध्ये किराणा वस्तू तुम्ही लवकरात लवकर खरेदी करून ठेवायचं आहे.
एका सर्वेनुसार आता महागाई प्रचंड होणार असल्याची माहिती समोर येत आहे. आता तुम्हाला सांगते कोणकोणत्या नियमामध्ये बदल होतोय. आता बघा, सरकारने स्पष्टपणे सांगितले, स्टेट बँक ऑफ इंडिया, परत ना Maharashtra bank, bank of India, post office या बँकेतील ज्या ज्या नागरिकांचे खातं आहे त्यांनी चालू असलेला मोबाईल नंबर अपडेट करायला सांगितलं आहे. म्हणजेच काही बँकेच्या खातेधारकांनी काय केले, त्यांचा मोबाईल नंबर जुना दिला आहे, ज्यावरती बँकेचे SMS येत नाही आणि तो मोबाईल चालू पण नाही. त्या बँकेच्या खातेधारकांना 1 जुलैच्या आतमध्ये तुमचा चालू असलेल्यामुळे जो मोबाईल नंबर आहे तो मोबाईल खाते क्रमांकास जोडण्यास सांगितलं आहे. त्यानंतर LPG gas सिलेंडरसुद्धा यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. ATM कार्डबद्दल नवीन नियम लावण्यात आले आहेत. आता जर तुम्ही तुमचं बँक ATM सोडून इतर ATMमधून जर 4पेक्षा जास्त वेळा पैसे काढले तर तुम्हाला चार्जेस पडतील. मोबाईल रिचार्ज विचार केला तर तोही वाढणार आहे. आता पिवळे व केशरी रेशन कार्ड तुमचं असेल तर तुमच्यासाठी सुद्धा काही बदल करण्यात आले आहे. ते म्हणजे आता पावसाळा असल्यामुळे केंद्र सरकारने तुम्हाला पुढील 3 महिन्याचे गहू आणि तांदूळ याच महिन्यामध्ये एकत्र 3 महिन्यात ठेवून देण्यात आता ठरवलं आहे. हा मोठा बदल झाल्याने नागरिक खुश झाले आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.